हॅलो, तर आजच्या भागात आपण केलेले आहेत पौष्टिक अशा शेंगुळ्या. इथे आपण भरपूर असं लसूण घ्यायचा आहे, आल्याचा एक तुकडा आणि दोन हिरव्या मिरच्या पेस्ट करून घ्यायची आहे त्याची. आता एका भांड्यात घेतलेलं आहे हुलग्याचं चार ते पाच चमचे पीठ, त्यामध्ये दोन चमचे टाकायचं आहे बाजरीचं पीठ आणि दोन चमचे गव्हाचं पीठ, चवीनुसार मीठ, ओवा आणि जिरं हातावर असं रगडून टाकायचं आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर येतो. आणि जी पेस्ट केली होती आलं लसूण आणि मिरचीची ती ह्यामध्ये थोडीशी टाकायची आहे. चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आणि नंतर पाणी टाकून ह्याचा घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे. आता हा गोळा असा तयार झालेला आहे. आता आपण ह्याला आकार देणार आहे. एकदम हलक्या हाताने करायचं आहे. आता आपण ह्याला चकलीसारखा आकार देणार आहे. हे असं आपण सगळ्या करून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता सगळ्या पिठाचा मी असा शेप देऊन घेतलेला आहे. आता कुकरमध्ये टाकायचं आहे दोन ते तीन चमचे तेल. त्यामध्ये थोडंसं जिरं आणि मोहरी टाकायची आहे आणि कढीपत्ता असेल तर कढीपत्ता, चवीनुसार हिंग आणि जे आपण वाटून घेतलं होतं आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट, त्यामध्ये पा पाणी टाकून उकळी घ्यायची आहे चांगली. आणि त्याच्यानंतर आपण दोन ते तीन ग्लास पाणी टाकून उकळी घेणार आहोत. ह्याच्यामध्ये परत आपल्याला मीठ टाकायचं आहे, थोडीशी हळद इथे मी घेतलेलं आहे हुलग्याचं पिठाचं पाणी. ह्यांनी हे टाकल्यामुळे ह्याला घट्टसर असं थिकनेस येतो, घट्ट होतं हे थोडंसं, पातळ पाण्यासारखं नाही दिसत आणि लागत. उकळी आली की आपण ह्यामध्ये जे शेप देऊन घेतले होते ते टाकून टाकणार आहे ह्यामध्ये. एकदा हलवून घ्यायचं आहे आणि कुकर लावून घ्यायचं आहे. आपल्याला इथे फक्त एकच शिट्टी घ्यायची आहे. हे लगेच शिजणारी गोष्ट आहे आणि पटकन शिजते. कुकर आता थंड झालेला आहे. तुम्ही ते बघू शकता किती छान शिजले आहेत, असे छान फुगले आहेत ते शिजल्यामुळे. अशा प्रकारे आपले हे हुलग्याच्या पौष्टिक शेंगुळ्या तयार आहेत.